पश्चिम रेल्वेवरील विना तिकीट प्रवाशांना पकडून एप्रिल मे या दोन महिन्यामध्ये अडतीस कोटी रुपये दंड वसूल केला. मे दोन हजार चोवीस मध्ये आरक्षित न केलेल्या सामानासह दोन पूर्णांक ऐंशी लाख विना तिकीट अनियमित प्रवाशांना पकडून सतरा कोटी एकोणीस लाख रुपये वसूल करण्यात आले. याशिवाय मे महिन्यामध्ये पश्चिम रेल्वेने मुंबई उपनगरीय विभागामध्ये एक लाख प्रकरणे शोधून चार कोटी एकाहत्तर लाख रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे. वातानुकूलित लोकलमध्ये विना तिकीट प्रवाशांना पकडण्यासाठी भरारी पथकाद्वारे तिकीट तपासणी मोहीम राबवण्यात आली. रायगडमध्ये पावसाची गर्जना पाहायला मिळते. जिल्ह्यामधील महाड, पोलादपूर, म्हसळा, श्रीवर्धन, हरिहरेश्वर, माणगाव या भागामध्ये पाऊस सुरू आहे. हा पाऊस भात पेरणीसाठी लाभदायक ठरणार असल्याने शेतकरी राजा सुखावलाय. तळ कोकणामध्ये मागील दोन तीन दिवसांपासून पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे कोकणामधील शेतकरी राजा मात्र चांगलाच सुखावलेला आहे. रायगड जिल्ह्यात देखील आजपासून पावसाला सुरुवात झाली आहे. पावसाच्या प्रतीक्षेत असणारा शेतकरी राजा चांगलाच सुखावलाय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुढील चार ते पाच दिवसांकरता विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सर्वांनी सतर्क राहावे असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसला. शुक्रवारी रात्री बाराच्या सुमारास वादळी वाऱ्यामुळे हिंगोली वाशिम राज्य महामार्गावर नामफलक दाखवणारा बोर्ड कोसळला. बोर्ड कोसळल्याने काही काळ राज्य महामार्गावरील वाहन सेवा ठप्प झाली होती. उपनगरी रेल्वे मार्गावरील रुळांची दुरुस्ती तसेच सिग्नल यंत्रणेमध्ये काही तांत्रिक कामे करण्यासाठी रविवारी नऊ जून दोन हजार चोवीस रोजी रेल्वेच्या तिन्ही मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या सीएसएमटी विद्याविहार अप आणि डाऊन धीम्या मार्गावर तर हार्बर मार्गावरील सीएसएमटी चुनाभट्टी वांद्रे अप आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. याशिवाय पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट ते मुंबई सेंट्रल अप आणि डाऊन जलद मार्गावर मेगा ब्लॉक असणार आहे. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर मुंबईकरांना अनेकदा खड्ड्यांचा गंभीर समस्येला सामोरं जावं लागतं. अशावेळी अनेकदा कुठे आणि कोणाला खड्डे समस्येची तक्रार करावी याबाबत अनेकांना माहिती नसल्याने सर्वसामान्य नागरिकांना भेडसावणारी खड्ड्यांची समस्या महानगरपालिकेपर्यंत पोहोचत नाही असंच अनेकदा होतं. याच पार्श्वभूमीवर आता लेखी तक्रारीऐवजी आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करत तुम्हाला सोशल मीडियावर सुद्धा खड्ड्यांची तक्रार नोंदवता येणार आहे.
मुंबईतील पहिली मेट्रो मार्गिका अशी ओळख असलेल्या घाटकोपर अंधेरी वर्सोवा मेट्रो मार्गिकेला सेवेमध्ये दाखल होऊन शनिवारी दहा वर्ष पूर्ण होत आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये मेट्रो एक मार्गिकेला प्रवाशांकडून चांगला प्रतिसाद मिळालाय. या दहा वर्षामध्ये या मार्गिकेवरून तब्बल सत्त्याण्णव कोटी मुंबईकरांनी प्रवास केलाय. रामोजी ग्रुपचे संस्थापक आणि अध्यक्ष रामोजी राव यांचं निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. पहाटे साडेचार वाजताच्या दरम्यान त्यांनी अंतिम श्वास घेतलेला आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांची पाणी पातळी खालावल्याने महापालिकेने सध्या दहा टक्के पाणी कपात लागू केली आहे. मात्र प्रत्यक्षात त्यापेक्षाही कमी प्रमाणामध्ये पाणी येत आहे. परिणामी कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने गोरेगावमधील नागरिक त्रस्त झाले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आठ जून दोन हजार चोवीस रोजी येलो अलर्ट तर नऊ ते अकरा जून दोन हजार चोवीस रोजी ऑरेंज अलर्ट असल्याचं प्रादेशिक हवामान विभागाने कळवलंय. या कालावधीमध्ये कडकडाट होऊन पाऊस पडण्याची आणि विजा चमकण्याची शक्यता आहे. तसेच पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वारं वाहण्याची देखील हवामान विभागाने शक्यता वर्तवली आहे. तसेच नऊ ते अकरा जून या कालावधीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये नागरिकांनी दक्षता घ्यावी, मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशारा दिलाय. येवल्यामधील लासलगावामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली. पावसामुळे वातावरणात काही प्रमाणात गारवा निर्माण झाल्याने उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. अजूनही मोठ्या पावसाची प्रतीक्षा बळीराजा करतोय. परभणी जिल्ह्यामध्ये मोजमाबाद परिसरातील दारू बंद करा या मागणीसाठी परिसरातील शेकडो महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन दिलं आहे. तात्काळ दारू बंद न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील महिलांनी दिलाय. हिंगोलीत अमानुषपणे उंटाची तस्करी करणाऱ्या मध्य प्रदेशातील टोळीला हिंगोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हिंगोलीच्या आखाडा बाळापूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. प्राणी वाहतूक करणारा परवाना नसल्याने या टोळीला ताब्यात घेण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागतोय. शहरामध्ये आधीच पाचव्या ते सहाव्या दिवशी पाणी पुरवठा होतोय. काही भागांमध्ये तर आठ ते नऊ दिवसांपर्यंत नळांना पाणी येण्याची वाट पाहावी लागते. महानगरपालिकेचे पाण्याचे नियोजन बिघडल्याने सर्वसामान्यांची तारांबळ उडालेली आहे.
पाटण तालुक्यामधील काळगाव विभागामध्ये पेरणीला प्राधान्य दिलं जातं. यामध्ये भात, सोयाबीन, भुईमुग, मका इत्यादी पिकं घेतली जातात. सध्या या भागामध्ये पेरणीची धांदल सुरू आहे, त्यामुळे संपूर्ण शिवार माणसाने गजबजलेलं दिसून येत आहे. मात्र काही दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे काळगाव भागाला वारा आणि पावसाने झोडपून काढलं होतं.